मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्यात आमच्या या नाशिक विभागाच्या आमदार सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे यांनी पूर्वी 2003 साली यशस्वीरित्या ही नगरी सांभाळली असे आमचे दशरथप्पा पाटील, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी, या प्रभागात काम करणाऱ्या सर्व नगरसेविका, नाशिक विभागातून आणि महानगरीतून असणारे सर्व या कार्याशी जोडलेले लोकप्रतिनिधी, आपल्या उद्योग नगरीमध्ये स्वामी महाराजांचं कार्याचं केंद्राचं लोकार्पण सोहळा करण्याला आजचा शुभ दिवस यशस्वी ठरू पाहत आहे. आपल्या उद्योग नगरीतील राहणाऱ्या रहिवाशांना हरवलेली मनशांती मिळावी, पर्यायानं जे उद्योग व्यवसाय ते अधिक उत्साहानं तेजीनं गतिमान व्हावे, ते कुठे बंद पडू नयेत. सर्वसामान्य जी माणसं आहेत ती इथे आपल्या सातपूर नगरीमध्ये सर्व कष्ट करणारी आणि सर्वसामान्य माणसं आहेत आणि हे सामान्य माणसांचं जीवन उंच व्हावं, त्यांना निरोगी जीवन प्राप्त व्हावं म्हणून हा सारा खटाटोप या सेवा केंद्रांचा आहे. नाशिक शहरात सुमारे 80 केंद्र आहेत आणि अनेक आमच्याकडे पोलीस अधिकारी येतात, ते सांगतात की प्रत्येक प्रभागात आणि गटामध्ये जर एक सेवा केंद्र झालं तर आमचा ताण खूप कमी होतो, गुन्हेगारी थांबते, व्यसनाधीनता थांबते. म्हणून असाही आशीर्वाद स्वामी महाराजांचा आपणा सर्वांना मिळालेला आहे. म्हणून व्यसनबंदी ही या कार्यातली फार मोठी चळवळ आहे, एक सामाजिक काम आहे. आध्यात्मिक कामाबरोबर खरं तर आम्ही आणि आपण सर्व सेवेकरी या कार्यात 80% सामाजिक बांधिलकी पत्करलेली आहे आणि 20% खरं तर आपण अध्यात्म करत आहोत, हे आपणा सर्वांना विदित आहे. खूप विस्तारित सांगण्यापेक्षा उद्याचा भविष्यकाळ आणि आजचा वर्तमान काळ याला याचा समन्वय साधण्यासाठी, आपलं वार्धक्य, आपलं म्हातारपण सुखानं जाण्यासाठी या कार्यानं सर्वात प्रथम गुरुजन प्रतिनिधींना विशेष झुकतं माप दिलेलं आहे. जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, सेवेत शिक्षक आहेत, त्यांच्याकडे दोन कामं महत्वाची दिलेली आहे की त्यांनी पुंडलिक आणि श्रावणबाळ असं जर नवीन पिढ्यांना घडवलं तर या देशात वृद्धाश्रम मुक्त भारत आणि वृद्धाश्रम मुक्त महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला वृद्धाश्रम मुक्त महाराष्ट्र आणि भारत करायचं असेल तर घराघरामध्ये आणि मनामनामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ घडवणं क्रमप्राप्त आहे. म्हणून तो सारा खटाटोप या देशभरात आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचं आपल्या यजमान जिल्ह्यामध्ये घराघरापर्यंत हा संदेश आपणाला जर पोहोचवला तर आम्ही खात्रीने सांगतो आपलं म्हातारपण निश्चित सुखात जाईल आणि पुढची पिढी एक आदर्शवत. प्रभू रामचंद्रांना रामायणकारांनी जसं मर्यादा पुरुषोत्तम ही पदवी दिली तसं मर्यादा पालन करणारी निर्व्यसनी आणि कर्तबगार पिढी म्हणून संस्कारातून ते साध्य होईल. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून देशाला, धर्माला आणि सज्जनांना वाचवायचे असेल तर संस्काराची नितांत गरज आहे. खरं तर गुरुपौर्णिमा नुकतीच झालेली, गेली 10 दिवस गुरुपीठासह दिंडोरीला जगातून देशातून मगाशी वर्णन केल्याप्रमाणे हजारो भाविक आणि सेवेकरी वाटत बघत होते. आजही खूप गर्दी असल्यामुळे यायला थोडासा उशीर झाला आणि त्यामुळे आपल्याला 3 वाजेपासून या ठिकाणी उन्हात बसावं लागलं आणि उन्हाळ्यासारखं ऊन आज आपणाला अनुभवायला लागलं. पावसाळ्याचे दिवस असूनही वरुण राजाने केलेली ही आपल्यावर फार मोठी कृपा आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आपला बहुमोल वेळ खर्ची घालून, खरं तर ही उद्योग नगरी आहे, तो मातीचा गोळा किंवा मासाचा गोळा म्हणून जन्म घेतो. उपजत ज्ञानी नसतो, त्याला 5 गुरु लागतात तेव्हा त्याचा मानव होतो. आणि अशा मानव जातीला 5 गुरूंची गरज असते. त्यात पहिले गुरु जन्मदाते आई वडील आहे आणि हे स्वाभाविक आहे, हे अनादिकालची परंपरा आहे. दुसरे गुरु आजच्या भाषेत प्राथमिक शिक्षण शिकवणारे आहे. म्हणून आपण मुलांना शाळेत का पाठवतो यासाठी.
तोही कालावधी संपला की तिसरे गुरु उच्च शिक्षण शिकवणारे असतात. आणि एकदा तो पायावर उभा राहिला की पालकांना एक चिंता आहे, त्याला त्याच्या पायावर उभं करणं. मग त्यात नोकरी आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, व्यापार आहे, शेती आहे, वाणिज्य आहे, कारखानदारी आहे. यात काम करणारे किंवा मार्गदर्शन करणारे ते चौथे गुरु आहेत. एकदा कुटुंबाची जबाबदारी आली, म्हातारा होई पावे तो हे संसाराचं ओझ वाहता वाहता तो म्हातारा होतो. आणि मग उत्तर वयामध्ये हरवलेली मनशांती कुठे मिळेल? चार धामला मिळेल, आठ धामला मिळेल, हरिद्वारला मिळेल, केदारनाथला मिळेल की अजून कुठे मिळेल? या विवंचनेत तिथे गेला तरी तिथे तेवढ्या वेळ पुरतं बरं वाटतं, पण घरी आला पुन्हा येरे माझ्या मागे. म्हणून हरवलेली मनशांती ही बाजारात कधीच विकत मिळत नाही, ती फक्त अध्यात्मातून मिळते. म्हणून अध्यात्मातून योग्य मार्गदर्शन करणारे पाचवे गुरु जर आपल्याला मिळाले तर आपली जीवन नौका पहिल्या तीरावर यशस्वी होते. म्हणून गुरुपौर्णिमेचं अनन्यसाधारण महत्त्व समजून घेताना गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरुतत्व ही पाच तत्व या विश्वाचे सर्वासर्व गुरुतत्व भगवान दत्तात्रेय आहे. आणि भगवान दत्तात्रेयांनी तुमच्या आमच्या मानवासाठी मानवी देह पत्करला. त्यामध्ये गेल्या 1000 वर्षामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ असतील, गाणगापूरचे दत्त महाराज नरसिंह सरस्वती असतील, अक्कलकोटला शेवटी पुढील 22 वर्ष स्वामी महाराज असतील, यांनी मानव कल्याणासाठी अविरतपणे पायपीट केली देशाची, जगाची. मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, हरवलेली मनशांती त्याला मिळवून देणे, या साऱ्या बाबी या आविष्कारातून आज तगायत घडतायत.
मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.